viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच आपण रेग्युलर वापरतो ते सर्व मसाले टाकूया. चटणी, मीठ, हळद, धना पावडर, जरासं पाणी टाकून छानपैकी मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आपण हरभऱ्याची डाळ आहे ती भिजत घातलेली होती ती सुद्धा टाकूया. त्यातच दुधी भोपळा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. छानपैकी एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे सर्व भाजीला मसाला लागतो. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. आता दुधी भोपळा शिजायला जरा वेळ लागतो, तर अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतलं आहे. परत व्यवस्थित असं मिक्स करून झाकण ठेवून घेऊया. 5-10 मिनटं झाली तर एकदा आपण चेक करून बघूया. तर भरपूर असं अजून पाणी सुटलं आहे भाजीला. अजून 5-10 मिनटं झाकण ठेवून घेऊया.
5 मिनटं झाल्यात अजून. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. भाजी शिजत आले. जरासं पाणी आहे ते पाणी आटापर्यंत अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. अजून शिजली नाही भाजी. बरोबर भाजी शिजायला 15 ते 20 मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता सर्व पाणी आटून गेले. अशी डाळ टाकून भाजी केली तर पोरं आवडीने खात्यात. कशी दुधी भोपळ्याची भाजी पोरं खातच नाहीत. छानपैकी दुधी शिजून रेडी झाले आणि डाळसुद्धा छानपैकी शिजली गेली. रेडी झाली आपली दुधी भोपळ्याची भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदा नक्की करून बघा दुधी भोपळ्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.